हिंगोलीमध्ये थोड्या वेळापूर्वी ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे आणि आता सध्या मी संत नामदेव कृषी केंद्रामध्ये आहे. हळदीचं मार्केट आहे. आपण बघत असाल मोठ्या प्रमाणामध्ये इथे शेतकऱ्यांची हळद जी आहे ती भिजलेली आहे. आपण बघत असाल की ही संपूर्ण हळद जी आहे ती भिजलेली आहे आणि त्यामुळं शेतकरी पुन्हा एकदा हवालदिल झालेला. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घ्या किती नुकसान झालेलं आहे, कशा पद्धतीनं आता पाऊस झाला.
पाऊस आता भरपूर भरपूर झालेला आहे, एकदमच पाऊस झालेला आहे आणि आमच्या हळदी साईडला टाकलेल्या होत्या, परंतु आमच्या हळदीची हराशी झालेली आहे. परंतु आता शेतकरी हवाली झालेला आहे, कारण आता करायचं काय, कारण यांनी जे मार्केटमध्ये मार हराशी झालेली आहे, परंतु आता टाळाटाळीची ते करत आहेत. पण तरी आमचं म्हणणं आहे की समजा बुवा कास्तकाराचं यांनी हराशी झाल्याच्या नंतर यांनी माल मोजून घेणे हे समजा गरजेचंच आहे शेतकऱ्यासाठी. आणि
तुम्ही तुम्ही कुठनं आलायत, किती हळद आणली होती?
आम्ही वाशिमवरून आलो काजळंबा, आम्ही चाळीस क्विंटल हळद आणली होती, पण तो ती पण थोडी भिज भिजलेली आहे, पण तरी आहे हा माल आमचा मोजून घ्यावा अशी आमची तक्रार आहे.
आणखीन काही शेतकरी आहेत, तुम्ही कुठनं आलेत, काय नाव आहे तुमचं, किती हळद आणली होती आणि किती भिजली, किती नुकसान झालं?
बालाजी शिंदे बोलतो मी, साव्याहून आलो आम्ही. आता मग सांगा तुम्ही, आम- हराशी झाली सगळे झाले, पण अचानक चक्रवादळ आलं. आता आमच्याकडे काय काय बाई तिथं बस काय पन्नी आहे वरून झाकायला का काय आहे, टायमावर आणून सन्या काय करायचं आता? आम्ही दोन घंटे झाले समजा आमचं हे करून सन्या, ते होऊन सन्या, हराशी होऊन सन्या, पण ते काटा करून घ्यायला कोण तयार नाही, मोजून घ्यायला कोण तयार नाही. आज अशी समजा बस निष्काळजी जी आहे ना बस करू नये आणि जरा काळजी करून सन्या बस काटा करून घ्यावं. दोन दिवस झाले समजा आम्ही वाहनं घेऊन इथं उभे होत.
किती खर्च आला होता, किती नुकसान झालं?
आता नुकसान बस चाळीस टक्के चाळीस टक्के नुकसान झालेलं आहे. आता तीन दिवस झाले इथं उभे, हजार रुपये समजा वाहनाचं रोजचं भाडं आहे, राहण्याचं आहे, जेवायचं आहे, खायचं आहे.
हराशीचा टाइम सकाळचा साडेदहाचा आहे, परंतु हराशी आज साडेबाराला चालू झाली. म्हणजे आम्ही दोन दिवस इथं येऊन आमचा काहीच मतलब नाही, आमचा काहीच फायदा झालेला नाही. हे दोन तासात जर अगोदर झालं असतं तर हे नुकसान आमचं झालं नसतं. हा जर माल भरून घेतला असता त्यांनी तर टाइमवर जर हराशी चालू चालू झाली असती तर. परंतु टाइमवर चालू झाली.
आणखीन काही शेतकरी आहेत, मित्रा, किती नुकसान झालेलं आहे, किती हळद आणली होती,
अ, आमची हळद सर ऐंशी क्विंटल आणलेली होती, तिच्यापैकी चाळीस क्विंटल हळद भिजलेली आहे. अचानक मोठ्या प्रमाणात पाऊस आला. पाऊस आल्यानंतर पुन्हा हवा मोठ्या प्रमाणात आली ती आणि आता आमची बीट तेरा हजार दोनशे रुपये झालेली आहे. त्यापैकी आता ऐंशी टक्के म्हणजे चाळीस क्विंटल माल भिजलेला आहे. त्या भावाने जर घेतली तर ठीक, नाही तर मग आम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीला तक्रार करावी लागेल.
किती आताच्या घडीला किती नुकसान आहे आणि काय एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळं काही झाकलेलं असताना हळद भिजली?
सर, आमची हळद साईडला टाकलेली होती आणि इकडे व्यापाऱ्याच्या थप्प्या लागलेल्या आहेत बघा. आमची हळद शेतकऱ्याची भिजत आहे आणि व्यापाऱ्याच्या ज्या हळद विक्री केलेली आहे माल, त्यांनी त्यांचा माल भिजलेला नाही, तर त्यांचा माल सुरक्षित आहे.
त्यांचा माल सुरक्षित आहे.
तर त्यासाठी कृषी कृषी उत्पन्न व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी काहीतरी सुविधा कराव्यात आणि अ, शेतकऱ्याच्या मागण्या मान्य कराव्या.
हे बघा, व्यापाऱ्याच्या गाडीवर सुद्धा आहे माल.
आता काय मागणी आहे? एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं जे काय नुकसान झालंय?
सर, आमची अशी मागणी आहे की जी व्यापाऱ्याची जे जी हळद टाकलेली आहे त्या जागी शेतकऱ्याचा माल घेण्यात यावा.
तर हे सगळे शेतकरी आहेत जे हळद घेऊन आपल्या अ, हळद घेऊन मार्केटमध्ये पोहोचले होते, मात्र मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि त्यांची हळद भिजलेली आहे. त्यांचा असा आरोप आहे की व्यापाऱ्यांची हळद अ, जी आहे ती अ, सुरक्षितपणे अ, ठेवलेली होती आणि शेतकऱ्यांची जी हळद आहे ती रस्त्यावर टाकल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि या हळदीची अ, हराशी झालेली आहे, त्याप्रमाणे ही हळद घेण्यात यावी अशी देखील मागणी या शेतकऱ्यांनी केलेली आहे. Camera person Sudarshan Patil sir, Dnyaneshwar Undal, Mumbai Tak, Hingoli.